नमस्कार, आपण पाहतोय MASHALNEWS. आज या ठिकाणी महाविकास आघाडीचा महामेळावा ठेवलेला आहे. पालघर लोकसभा इलेक्शनच्या निमित्ताने दोन हजार चोवीस पालघर लोकसभा इलेक्शन दोन हजार चोवीसच्या निमित्ताने महाविकास आघाडीचा या ठिकाणी महामेळावा ठेवलेला आहे, मीटिंग ठेवण्यात आलेली आहे. आणि या ठिकाणी महाविकास आघाडीतील सर्व पक्षीय आपले कार्यकर्ते या ठिकाणी हजर आहेत. सी पी एम असो, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल आणि सर्व जेवढ्या संघटना आहेत त्या सर्व संघटनाचे पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी हळूहळू जमायला सुरुवात झालेली आहे विक्रमगड या ठिकाणी. अशाच या, या ठिकाणी आपण उपस्थित आपले कार्यकर्त्यांमधून सध्याच्या राजकारणाबद्दलचा कल नेमका काय आहे, युवा पिढीच्या मनात नेमका काय, कुठल्या मुद्द्यांना युवा पिढी महत्त्व देणार आहे, या याबाबत आपण जाणून आपले घेणार आहोत. आणि या ठिकाणी जे महाविकास आघाडीचे या ठिकाणी आपले कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडून आता आपण याबाबत जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
आज या ठिकाणी आपल्या महाविकास आघाडीकडून महा मेळाव्याचं आयोजन आपल्या करण्यात आलेलं आहे लोकसभा इलेक्शन दोन हजार चोवीसच्या निमित्तानं. या लोकसभा दोन हजार चो चोवीसच्या इलेक्शनमध्ये पालघर पालघर मतदारसंघामध्ये नेमकं कोणते विषय महत्त्वाचे तुम्हाला वाटतात किंवा कुठल्या विषयाला प्राधान्य देते, देश पातळीवरचे राष्ट्रीय मुद्दे राष्ट्रीय मुद्द्यांना महत्त्व देणार आहेत की स्थानिक मुद्द्यांच्या अनुसरून या ठिकाणी आपण महत्त्व देणार आहोत?
पाणी पहिला दे.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस जो महाराष्ट्रातला पाचवा टप्पा आहे, वीस मे रोजी त्याचं मतदान होणार आहे. त्या अनुषंगाने महाविकास आघाडीचा बूथ कार्यकर्ता आणि प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा विक्रमगड तालुका येथे आयोजित केलेला आहे आणि प्रचाराला गती दिलेली आहे. परंतु आज पालघर लोकसभेचा विचार केला किंवा पालघर जिल्ह्याचा विचार केला तर इथे सगळेच प्रश्न, रोजगारी बेरोजगारीचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, शिक्षणाचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे. म्हणजे ग्राउंड रूट लेवलला आजपर्यंत कोणीही कोणतेही आजकाल खूप सारे खासदार झाले परंतु काम करताना दिसत नाहीये. आमच्या महाविकास आघाडीचा जो काही लोकसभेचा उमेदवार आहे आणि मोदींनी दहा वर्षामध्ये काय केलं हे सर्वसामान्य जनतेला माहीत आहे. म्हणजे चारशे रुपयाचा गॅस दहा वर्षात जर बाराशे रुपये होत असेल किंवा इतर जी महागाई असेल ती प्रचंड मोठ्या प्रमाणात. जी एस टीचा मुद्दा घेतला तर जी एस टी हिऱ्याला हिऱ्याला जी एस टी, हिरा अत्यंत महाग वस्तू, परंतु हिऱ्याला जी एस टी ही दीड टक्के आहे आणि आपल्या सर्वसामान्यांच्या जे काही अन्नधान्य असेल किंवा इतर ज्या गोष्टी आहेत त्याला जी एस टी मात्र मोठ्या प्रमाणात लावली जाते, बारा टक्के अठरा टक्के. ही सर्वसामान्य जनतेची लूट आहे आणि या जी एस टीच्या माध्यमातून मोदी सरकारने फक्त स्वतःचे खिसे भरण्याचं काम केलेलं आहे. उद्योगधंदे जे आहेत, उद्योजक आहेत त्यांना फक्त पोसण्याचं काम केलेलं आहे. आम्हाला बे बेरोजगारी, तरुणांमध्ये बेरोजगारी इतकी वाढलेली आहे का तुम्ही जर जगामध्ये शर सर्वेक्षण बघितलं युनोचं बघा किंवा लेबर कमिशन जे आपलं आंतरराष्ट्रीय स्तरावर जागतिक कामगार संघटना आहे त्याच्यामध्ये चौवेचाळीस टक्के बेरोजगारी या देशामध्ये दाखवते आणि युवक मोठ्या प्रमाणात आहेत. अशा पद्धतीने बेरोजगारीचा मुद्दा मोठ्या प्रमाणात आहे. जर आपल्या पालघर जिल्ह्याचा विचार केला तर पालघर जिल्ह्यामध्ये धरणं होत आहेत, पण धरण आपल्या डोक्याशी आणि त्याच्या खालची जनता मात्र त्या पाण्यापासून वंचित आहे. म्हणजे आपल्या इकडे देहर जे धरण होते, विक्रमगड तालुक्याची गोष्ट करायची घेतली तर ते पाण्यापासून आजही वंचित आहेत आणि तिथे पाण्याचा मोठा तुटवडा आहे. जल जीवन मिशनची तुम्ही व्यवस्था बघितली तर अत्यंत बिकट, फक्त ठेकेदार पोचण्याचं काम या स्थानिक सरकारने म्हणजे शिंदे फडणवीस या गद्दारांनी आणि या अशा पद्धतीने ही व्यवस्था त्यांनी पूर्ण पोखरून आणि फक्त जल जीवन मिशनचा पैसा खाण्याचं काम केलेलं आहे. आम्ही लोकसभेची महाविकास आघाडीची निवडणूक लढवते आहे, हे सर्वसामान्य जनतेचे सामान्य जनतेचे प्रश्न हातात घेऊन ही लोकसभा आम्ही निवडणूक लढत आहोत आणि मला विश्वास आहे की जनता आमच्या पाठीशी ठामपणे उभे राहून आमचा उमेदवार प्रचंड बहुमताने विजयी करेल.
एकंदरीत विचार करता बघितलं तर महागाईचा विषय, जी एस टीचा विषय, बेरोजगारीचा विषय, हे हे विषय अतिशय महत्त्वपूर्ण महत्त्वपूर्ण महत्त्वाचे विषय हे दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये होऊ शकतात असे आप आपल्याकडून आम्हाला समज. आम्हाला इथं या ठिकाणी एक तुम्हाला विचारायचे आहे की महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत किंवा आता इलेक्शनचा जर विचार केला बघितला तर सात ते आठ दिवस इलेक्शनला बाकी राहिलेले आहेत. असं असताना महायुतीचे जे उमेदवार आहेत यांच्या प्रचाराला सुरुवात जी आहे ती झालेली आहे, पर परंतु महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचाराला काय अजून काही सुरुवात झालेली काही दिसत नाही. याचं कारण नेमकं काय आपल्याला सांगू शकाल का?
आपली सुरुवात झालेली नाही असं नाही आहे. महाविकास आघाडीच्या उमेदवाराची प्रचाराची सुरुवात झालेली आहे आणि प्रचार करताना बोईसर विधानसभा असेल किंवा पालघर विधानसभा असेल किंवा वसई विरार नालासोपारा विधानसभा असेल, म्हणजे महाविकास आघाडीची जी ताकद आहे किंवा जो मतदार आहे, जर तुम्ही मतदाराचा विचार केला एकवीस लाख हा मतदार आहे आणि एकवीस लाखामध्ये बारा लाख मतदार हा वसई विरार महानगरपालिकेचा आहे. तर आमचा प्रचार हा जोमाने, कालच परवाच आदित्य ठाकरेंनी तिथे रोड शो केलेला आहे महाविकास आघाडीच्या वतीने आणि काल बोईसरमध्ये सुद्धा रॅली होती. अशा पद्धतीने जे महत्त्वाच्या ठिकाणी मतदारसंख्या मोठ्या प्रमाणात तिथे प्रचार जोरदार चालू आहे आणि पुढचं वेळापत्रक हे आपल्या ग्रामीण भागाकडे आहे, म्हणजे विक्रमगड विधानसभा असेल, डहाणू विधानसभा असेल आणि तीच रणनीती आज बूथ प्रमुख वगैरे आहेत त्याबद्दलच आमचं सगळं प्रचाराची रणनीती आहे आणि हळूहळू त्या पद्धतीने प्रचार आपला चालू झालेला आहे डोअर टू डोअर आणि त्या पद्धतीने प्रचाराला आम्ही वेग घेणार आहोत आणि विश्वास आहे आम्हाला की आम्ही मोठ्या संख्येने प्र प्रचारात उतरून आणि पुढे आम्ही आमचा उमेदवार नक्कीच विजयी करू, हा विश्वास आम्हाला आहे.
एकंदरीत पालघर लोकसभेचे विचार म्हणजे बघितले तर साधारणतः दहा उमेदवार सध्या रिंगणात आपल्याला दिसत आहेत. जे दहा उमेदवारपैकी जर विचार केला बाकीचे बाकीचे काही उमेदवार आहेत अपक्षीचे आहेत. एकंदरीत विचार करता बहुजन विकास आघाडी, महायुती आणि महाविकास आघाडी, तर या तीनचमध्ये बहुतेक टफ फाईट होणार. तर यापैकी आपल्याला नेमका या तीनपैकी म्हणजे आपलं सरस बाजू आपल्याला जमेची बाजू आपल्याला कुठली वाटते की आपला उमेदवार निवडून येईल असे आप आपल्या बाजू आपल्या वतीने जमेची बाजू आपल्याला कुठली वाटते? हे तिन्ही उमेदवार एक सांगायला गेलं तर बऱ्यापैकी इथे टफ होऊ शकते ते तीनमध्ये.
जमेची बाजू म्हणायचं झालं तर या देशाचं राजकारण तुम्ही बघितलेलं आहे. मोदी शहा विरुद्ध सामान्य जनता असंच होतंय आणि बेरोजगारीचा प्रश्न आहे, आरोग्याचा प्रश्न आहे आणि आमचे जाहीरनामे बघितले तर त्याच्यातून तुम्हाला लक्षात येईल की आजच म्हणजे कालचीच तुम्ही गोष्ट लक्षात घेतली की जी आपली महानंदाची डेअरी होती ती गुजरातला हँडओव्हर केलेली आहे. तर असं महाराष्ट्र लुटण्याचं काम करत आहेत. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे की उद्धव साहेब ठाकरे आणि पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमचा उमेदवार तगडा आहे आणि आम्हाला विश्वास आहे की या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि काँग्रेसचे राहुल गांधी या सर्वांवरती विश्वास ठेवून मतदार राजा आम्हाला नक्कीच साथ देईल आणि आम्ही त्याच्यामध्ये विजयी होऊ.
एकंदरीत विचार करता सर्वसामान्य जनतेचा किंवा सर्वसामान्य.